नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये. अजमेरा फॅशन एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि वन ऑफ डेस्टिनेशन आहे, जिथे भरपूर कलेक्शन मिळत असतात. कपड्यांचे विभिन्न डिझाईन पॅटर्न तुम्हाला one of destination Ajmera fashion मध्ये पाहायला मिळणार आहे. तसंच तुम्ही लाईव्ह कस्टमर पाहू शकता, प्रत्येक जागेवर कस्टमर आहेतच आहे, कारण की प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला इथे मिळायला मिळते.
सरळ पायी
तर असेच कस्टमर व्हिजिट केलेले सरांसंग आपण भेटूया, विचारूया त्यांचा अनुभव, कशा पद्धतीने त्यांनी ही पर्चेसिंग केलेले, अजमेरा फॅशनची सर्व्हिस त्यांना कशी वाटली, ती सर्व माहिती घेऊया. तर सर नमस्कार, अं, काय नाव आहे आपलं,
नमस्कार जी, नमस्कार. नथू सदाशिव काळे, भुसावळ, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
कुठून आलेले आपण? हम्म. ओके, तुम्हाला अजमेरा फॅशनची माहिती कशी मिळाली?
हो जी. आम्ही अगोदर असंच यूट्यूबवर बघितलं आणि तिथून आम्हाला कपड्याची क्वालिटी चांगली वाटली, म्हणून आम्ही इथे घ्यायला आलो.
हा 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 हा
आता आमचा कमीत कमी दोन तीन वेळा इथून आम्ही माल घेऊन गेलो.
दोन ते तीन वेळीस माल तुम्ही अगोदर घेऊन गेले, म्हणजे तुम्ही आमचे हॅपी कस्टमर आहेत, तसेच जुने कस्टमर आहेत.
हो हो जी, हो जी,
आणि सर एक बेसिकली एक प्रश्न विचारायचे का माल घेऊन गेल्याच्या नंतर एक प्रश्न पडतो का माल विक्री होणार तरच आपल्याला नफा मिळणार. तुम्हाला तुम्ही दोन तीन वेळीस माल घेऊन गेलेले अजमेरा फॅशन मधना, तर तुम्ही जे विक्री केलं त्याच्या मला फायदा झाला का नाही झाला?
हो जी, फायदाच झाला आणि ह्या मालाला चांगला रिस्पॉन्स मिळतो.
हो,
आणि रिस्पॉन्स मिळाल्यानंतर तिथून लोकांना आम्ही एकच सांगतो व इथली क्वालिटीला बघावं लागत नाही.
बराबर.
म्हणून आम्ही काय करतो की बुवा एक वेळा त्यांनी नेऊन वापरून बघितलं, त्यानंतर त्यांना खूप भरोसा वाटला आणि ते आता ते येऊन कपडाही बघत नाही आणि आमच्याकडून घेऊन जातात.
हा हा
त्यामुळे आम्हाला त्याच्यापासून बराचसा फायदा आहे.
हो
आणि कधी कोणताही कंप्लेंट आली नाही आम्हाला. सर्व्हिस तर इतकी दादा दादा आहे, कमलजी दादा आहे आणि इतकं चांगलं सर्व्हिस देता.
हा हम्म.
त्यांना मा महाराष्ट्रीयन भाषा बोलत येत असल्यामुळे आम्हाला चांगली सर्व्हिस देता.
<laughs> हा
आणि काय आवड निवड आम्हाला प्रेशरही नाही, आवड निवड जी लागेल तुम्हाला तेच घ्या, असं ते आम्हाला चांगलं हे करून देतात.
हा ओके, खूप चांगलं वाटलं तुम्ही आज हे सर्व वस्तू का बेसिकली हे कसं आहे का आपण माल घेतल्याच्या नंतर बिझनेस केल्याच्या नंतर एक अजूनही धाटपडी असते की कदाचित बिझनेस चालेल का नाही चालेल, तर तो प्रश्नाचा ज्यांच्याही मनात असं डाऊट होता की हा बिझनेस चालेल का नाही चालेल, सरांनी क्लिअर केलेले आहे.
हो जी, हो जी, अगदी अगदी अगदी.
तसंच क्वालिटी बद्दल सांगितलं की क्वालिटी तुम्हाला चांगली मिळते, कस्टमर वापरतायत ती वस्तू का त्यांना आवडतायत म्हणून सर हे वस्तू का बोलले.
हो जी, हो हो जी, हो जी. आणि कमलजी तर असे आहे की बा तुमच्याकडे काय चालेल काय नाही चालणार आणि इतक्या आनंदाने ते आम्हाला जे जे आम्हाला आवडतं ते ते आमच्या समोर अगदी देतातच.
हा सर, आमचे जे सेल्स पर्सन आहेत तुम्हाला marathi लँग्वेज साठी marathi देणार, गुजरातीसाठी गुजराती, तमिळ, तेलुगू, आसाम जी भाषा तुम्हाला येते ती मदर टंगच्या अकॉर्डिंग आम्ही सेल्स पर्सन देतो.
हो जी, हो.
ही आमची सर्व्हिस आहे आणि ते तुम्हाला जे आवडेल, तुमच्या गावात जे वस्तू का विक्री होणार, तुमच्या शहरात जे विक्री होणार, तुमच्या इथे जे वस्तू का प्रॉडक्ट विक्री होणार तेच वस्तू का तुम्हाला देणार.
तेच हो, अगदी अगदी. आणि इथे हो, ते कमली आम्हाला अगदी निवडून निवडून देतात की बाबा हे तुमच्याकडे चालेल, चाललं नाही तर मी आहे, मी आहे, असं आम्हाला <clears throat>
हा, हो, <laughs> तेच तेच एक खूप महत्वाचं असतो.
अगदी.
प्रत्येक जाग्यावर आपल्याला हिंमत केली का पुढे पाऊल आपला पुढे होतो आणि तसंच सपोर्ट मिळाला तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये.
हो जी, हो जी, हो जी, हो जी.
तर तुम्ही ajmera fashion मधना प्रॉडक्ट घेऊन परचेस करून खुश आहेत तुम्ही?
अगदी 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 आनंदात आहे, खुश आहे आम्हाला. आणि अजमेरा फॅशनने आम्हाला म्हणजे चांगलं बेनिफिट दिलं चांगला.
हो. तर अजमेरा फॅशनचे जे व्ह्युअर्स आहे,
आणि नुसतं काही नुसतं बेनिफिट न मिळता आम्हाला लोकांची संबंधही चांगले वाढले.
हा हा हो, ते तर आहे. जर प्रॉडक्ट चांगली असली का गोड गोष्टी बोलणार, जर प्रॉडक्ट वाईट असली तर ऐकाय लागतात.
हो हो जी, हो जी, हो जी, हो. तर मग शिवाही देतात लोक.
हो. तर सर, आज जे आमचे व्ह्युअर्स जे तुम्हाला पाहत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार? म्हणजे ज्यांना विचार केलेला आहे आपण हा बिझनेस करावं किंवा नाही करावं असं प्रश्न असतात.
अगदी ज्यांना ज्यांना या बिझनेसमध्ये पडायचं असलं किंवा कापडाचा व्यवसाय करायचा असला त्यांनी अगदी इथे येऊन घ्यावं आणि आपलं उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे जाईल, कारण चांगलं बेनिफिट मिळेल आणि पुढचा सगळं चांगलं होईल.
हम्म. हा. हो हो, नक्की नक्की. खूप खूप आनंद झाला तुम्ही आज भेटले आणि आम्हाला खूप चांगल्या प्रमाणाने सांगितलं सर्व लोकांना की ज्यांनाही कपड्याची क्वालिटीचा जो प्रश्न असतो कदाचित चांगला येणार नाही येणार, तर ती वस्तू क्लिअर केली.
हो जी, धन्यवाद. हो जी, हा.
तशीच ज्यांना बिझनेस करायचे त्यांना एक उद्देश दिला. सर आणि मॅम, तुम्ही घरातना सुरू करता हा बिझनेस?
हो जी, घरातनं अगदी घरातनं देतो.
घरातना सुरू करताय तरी तुम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे, चांगला.
म्हणजे दुकानाची ज्यांच्यापाशी आहेत पैसे वगैरे तर ते दुकान सुद्धा करू शकता.
हो हो.
पण काही लोक असे आहेत का ज्यांनी घरातना करायचा विचार केलेला तर तेही करू शकता. केलेले अनुभव तुम्हाला सांगत आहे आणि तसेच तुम्ही जोडू शकता अजमेरा फॅशन मध्ये. स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही ऑनलाईन टीम संग जोडू शकता. तसेच तुम्ही इथे Suratला भेट घेऊन संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. इथे तुम्हाला साडी म्हणा, कुर्ती म्हणा, पेटीकोट म्हणा, अस्तर म्हणा, वन ऑफ डेस्टिनेशन मध्ये संपूर्ण कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर लवकरात लवकर भेट घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. खूप खूप धन्यवाद.